नमस्कार सर्वांना, विजयादशमीच्या दसऱ्याच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. या विजयादशमीला संघ परिवार शताब्दी वर्षामध्ये पदार्पण करतोय, त्यासाठी संघाचे देखील खूप खूप मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अनेक चढ उताराचा अनुभव घेत संघ परिवार राष्ट्रकार्यामध्ये अग्रेसर आहे. कुठलीही आपदा येऊ या कुठलीही परिस्थिती, त्या परिस्थितीमध्ये धावून जाण्याचं काम संघ परिवारातील सर्व कार्यकर्ते करत असतात आणि आज देखील आपण ते त्याचा अनुभव घेतो. समाज जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये संघाचे स्वयंसेवक भरीव कार्य गेले अनेक वर्ष करत आहेत. समाजातील सकारात्मक परिवर्तनासाठी संघ कटिबद्ध आहे. मी संघाला या शताब्दी वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी आपल्या सगळ्यांना देखील आवाहन करतो की या राष्ट्रकार्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जे आहे हे कार्य केलं पाहिजे. धन्यवाद.